नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालूक्यातील गंजाड मणिपूर येथे युरिया खताचा काळाबाजार उघड. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात गंजाड मणिपूर येथे युरिया खताचा काळाबाजार उघडकीस आला असून शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या युरिया खत मिळत नसल्याच्या स्थानिकांच्या तक्रारीवरून कृषी विभागाने कारवाई करत गोडाऊनमध्ये मोठा साठा जप्त केला आहे. घटनास्थळी कृषी अधिकारी आणि पोलीस दाखल झाले असून सॅम्पल घेण्यात आले आहेत. जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडून संबंधितावर कार्यवाही होण्याची शक्यता आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी चंद्रकांत गोरखना, रडका कलांगडा, लहानी दौडा, राजेश भुरभुरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी सापळा रचत ही घटना उघड केली आहे. त्यांच्या या सतर्कतेमुळेच युरियाचा काळाबाजार उघड झाला आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत. डहाणू तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करण्यासाठी आणि काळाबाजार रोखण्यासाठी तातडीने कार्यवाहीची आवश्यकता आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या धाडसामुळे ही घटना उघड झाली असून संबंधितावर कठोर कार्यवाही होणे आवश्यक आहे. iNews28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत, एक बॅग जरी घ्यायला गेले तरी ह्याच्यातून भेटत नाही. आधार कार्ड जरासं हे होत नसेल, थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही. आणि या ठिकाणी गंजाड मणिपूर या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण 2023च्या सुद्धा इथे बॅग आहेत. तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये हजारो गोणी या ठिकाणी आज आहेत. युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे. आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो. म्हणून या लोकांनी, गंजाडच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली. त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊनमध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोणी सापडलेल्या आहेत. म्हणजे हा काळाबाजार शेतकऱ्यांना न मिळता हा काळाबाजार होतोय, कारण हा युरिया हा जातो कुठे आणि इतक्या आज हजारो या गोणी एका गाडीमध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा माल कुठे गेलेला आहे ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आतापर्यंत आता आम्ही 10 वाजल्यापासून इथे कृषीला फोन केलेला आहे, कृषीचे इथे आहेत, तहसीलदारांना फोन केलेला, पोलीस इथे आहेत, तरीही अजून काहीही तपास झालेला नाही. आमचे एवढंच म्हणणं आहे की यांच्यावरती जे काही शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांसाठी येतो हा जर शेतकऱ्यांना भेटत नसेल आणि काळ्या बाजारात जात असेल तर ह्यांच्यावरती कडक कारवाईही झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे.